संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या शैक्षणिक वर्ष दोन हजार बावीस तेवीसच्या चाळीसव्या दीक्षांत समारंभानुसार दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संस्थेच्या मुख्य सभागृहामध्ये दुपारी साडेबारा वाजता सहावा पदवी वितरण समारंभ संपन्न झाला. प्रमुख अतिथी डॉक्टर श्रीनिवास देशपांडे, प्राचार्य, Degree College of Physical Education, Hanuman व्यायामशाळा प्रसारक मंडळ, अमरावती यांचे स्वागत एन सी सी छात्रांनी मानवंदना देऊन केले. त्यांचे स्वागत संस्थेची शताब्दी स्मरणिका, ग्रामगीता आणि स्मृतिचिन्ह देऊन संस्थेचे प्रभारी संचालक डॉक्टर श्रीकृष्ण यावले यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख अतिथी, संचालक व मंचावर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यानंतर महाराष्ट्र गीत व विद्यापीठ गीत सादर करण्यात आले. त्यानंतर संस्थेचे प्रभारी संचालक डॉक्टर एस पी यावले यांनी प्रास्ताविक केले. यामध्ये त्यांनी संस्थेच्या एकशे एक वर्षाच्या वाटचालीचा आढावा घेताना king Edward college V M V ते शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था व राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस लागू करणारी संस्था या प्रवासावर प्रकाश टाकला. प्रमुख अतिथींचा परिचय डॉक्टर प्रदीप देशमुख यांनी करून प्रमुख अतिथी डॉक्टर श्रीनिवास देशपांडे यांनी विद्यार्थ्यांना सहयोग, चिकित्सा, सृजनशक्ती आत्मसात करा सकाळ मंत्र विद्यार्थ्यांना दिला. तसेच नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामुळे विद्यार्थ्यांना होणारे फायदे त्यांनी समजावून सांगितले. यानंतर प्रमुख अतिथींच्या मान्यतेने संचालकांनी मानवीय विज्ञान शाखा पुरस्कारक डॉक्टर श्रीनिवास सातभाई यांनी मानवीय विद्याशाखेतील संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील पदवी वर्गामध्ये राज्यशास्त्र विषयात सुवर्णपदक प्राप्त विद्यार्थी संकेत आगरकर, चौथी मेरिट पूजा लोडाम, पाचवा मेरिट दिग्विजय राजपूत, आठवा मेरिट चतुर्थी देशमुख व नववी मेरिट गायत्री तोडसाम तसेच या शाखेतील इंग्रजी, मानसशास्त्र, भूगोल व इतिहास या विषयातील आठ आचार्य पदवीप्राप्त विद्यार्थ्यांचा प्रमुख अतिथींच्या हस्ते पदक व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर विज्ञान व तंत्रविज्ञान विद्याशाखेच्या पुरस्कारक डॉक्टर वर्षा झाडे यांनी संस्थेतील या शाखेतील मेरिट अनुक्रमे एक ते पाच नेहा निकोडे, सकलेन पटेल, दीक्षा ठाकरे, मयुरी वाघमारे, वैष्णवी ठाकरे तसेच या शाखेतील वनस्पतीशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र आणि प्राणीशास्त्र या विषयातील एकूण नऊ आचार्य पदवीप्राप्त विद्यार्थ्यांचा पदक व प्रमाणपत्र देऊन संचालकांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच गृहविज्ञान विद्याशाखेचा पुरस्कारक डॉक्टर साधना खंडार यांनी संस्थेतील या शाखेतील मेरिट अपूर्वा म्हसेकर, अरुबा अफरीन, समृद्धी वानखेडे तसेच या शाखेतील एक आचार्य पदवीप्राप्त विद्यार्थ्यांचा प्रमुख अतिथींच्या हस्ते पदक व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या समारंभाचे आभार प्रदर्शन पदवी वितरक समितीचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर सतीश माळोदे यांनी केले. समारंभाचे नियोजनबद्ध सूत्रसंचालन आपल्या ओघवत्या वाणीने डॉक्टर प्रदीप देशमुख यांनी अतिशय उत्कृष्टपणे केले.
समारंभाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. समारंभ यशस्वी करण्याकरिता विविध समिती प्रमुख doctor Rajendra Shinde, doctor Kashinath Maske, doctor Manjusha Wat, doctor Varsha Hutke, doctor Kiran Kumar Jadhav, doctor Sunil Ingale, doctor Maruti Darade, doctor Vaibhav Thakare, doctor Kishor Chungade, doctor Purnima Divase व doctor Milind Kale, lieutenant Pranveer Patil, doctor Swapnil Mahamune, doctor Mohnish Bokhad, doctor Sarvagod, Shri Vilas Mankar समिती सदस्य तसेच N C C senior Vedant Jevtode व सर्व एन सी सी छात्रांनी व वनस्पतीशास्त्र विभागाचे विद्यार्थी यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.